नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या Ajane career academy या यूट्यूब चॅनलला. आज बघू आपण 6 मार्च 2025 रोजी जो समाज कल्याणचा पेपर झालेला आहे त्या समाज कल्याणच्या पेपरमध्ये नेमके कोणते कोणते प्रश्न आले होते सविस्तर बघणार आहे आपण. GK सर्वच कंप्लीट करण्याचा प्रयत्न करू, सोबतच मराठीचेही काही तुरळक प्रश्न तुम्हाला बघायला मिळतील. जवळपास 30 ते 35 प्रश्न असणार आहेत. हे सर्वच प्रश्न तुमच्या आगामी परीक्षेसाठी म्हणजे समाज कल्याणचे जे पेपर असणार तुमचे त्याकरता अतिशय महत्त्वाचे असणार आहे. तर व्हिडिओला सुरुवातपासून शेवटपर्यंत नक्की बघा. चला वेळ वाया न घालवता सुरू करूया आपण आपल्या या व्हिडिओला. बघा, पहिला प्रश्न आहे, स्त्रियांना मतदानाचा हक्क सर्वप्रथम खालीलपैकी कुठल्या देशाने बहाल केला? ऑप्शन आहेत भारत, न्यूझीलंड, अमेरिका की इंग्लंड. तर याचं योग्य उत्तर आहे न्यूझीलंड. आता हा जर प्रश्न बघितला तर हा 2 वेळा आलेला प्रश्न आहे याच एक्झाममध्ये. 4 तारखेला आपली एक्झाम सुरू झाली आणि 4 तारखेपासून आज 6 तारखेपर्यंतच हा प्रश्न काय झाला, रिपीट झाला. म्हणून हा करंट अफेअरचा सर्वात महत्त्वाचा प्रश्न तुम्हाला बघायला मिळेल. त्यानंतर मुंबई विद्यापीठाची स्थापना केव्हा झाली? ऑप्शन आहेत 1952, 1947, 1957 की 1967. तर याचं योग्य उत्तर आहे 1957. त्यानंतर प्रश्न आला होता, महाराष्ट्राचा सर्वात मोठा जलविद्युत प्रकल्प कोणता? जायकवाडी, भंडारदरा, कोयना सातारा की उजनी सोलापूर. तर याचं योग्य उत्तर आहे कोयना सातारा. नेक्स्ट प्रश्न आहे आपल्याकडे, मुंबई हाय हे नाव खालीलपैकी कोणत्या उत्पादनाशी निगडीत आहे? उत्तरामध्ये ऑप्शन आहेत आपल्याला मीठ, कोळसा, मॅग्नीज की खनिज तेल. तर याचं योग्य उत्तर आहे खनिज तेल. पुढचा प्रश्न बघू आपण. पुढचा प्रश्न होता, भारताच्या घटना समितीची निवड खालीलपैकी कोणी केली? हा रिपीट झालेला प्रश्न आहे. याचं उत्तर आहे प्रांतिक कायदे मंडळ यांनी केली होती. त्यानंतर प्रश्न आला होता, उस्ताद बिस्मिल्ला खान कशाशी संबंधित आहे? ऑप्शन होते तबला वादन, संतूर वादन, सितार वादन की शहनाई वादन. तर याचं योग्य उत्तर आहे शहनाई वादन. नेक्स्ट प्रश्न आहे, जनगणमन हे राष्ट्रगीत कोणी लिहिले? ऑप्शन आहे भगतसिंग, रवींद्रनाथ टागोर, बिपिन चंद्र पाल की अरविंद घोष. तर याचं योग्य उत्तर आहे रवींद्रनाथ टागोर. नेक्स्ट प्रश्न आला होता, जागतिक चिमणी दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? ऑप्शन होते 22 मार्च, 21 मार्च, 20 मार्च की 19 मार्च. तर याचं योग्य उत्तर आहे 20 मार्च. नेक्स्ट प्रश्न आला होता, भारताने येथे पहिली भूमिगत अणुचाचणी केली. ऑप्शन होते चांदीपूर, श्रीहरिकोटा, पोखरण की महेंद्रगिरी. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, ते म्हणजे पोखरण. त्यानंतर प्रश्न आला होता आपल्याला तो म्हणजे देशातील पहिले मातीचे धरण म्हणून गणलेले गंगापूरचे धरण राज्यातील कोणत्या जिल्ह्यात आहे? ऑप्शन आहे परभणी, औरंगाबाद, नांदेड की नाशिक. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, ते म्हणजे नाशिक. नंतरचा प्रश्न आहे, बिहू हा सण कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जातो? हा सुद्धा प्रश्न रिपीट झालेला आहे आणि विशेष म्हणजे हा 3 वेळा आलेला आहे प्रश्न, 3 शिफ्टमध्ये 4 तारखेला आला होता, 5ला आणि 6ला पण रिपीट झालेला आहे. तर बघा, ऑप्शन होते आसाम, कर्नाटक, गुजरात आणि मेघालय. तर याचं योग्य उत्तर आहे आसाम. यावरून आपल्याला काय लक्षात येते? यावरून आपल्याला लक्षात येते की सण व संबंधित राज्य करणे आवश्यक आहे.
पुढचा प्रश्न आहे, आई मुलाला चालवते या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार ओळखा. ऑप्शन आहे शक्य क्रियापदे, सिद्ध क्रियापदे, प्रयोजक क्रियापद की गौण क्रियापद. ग्रामरचा प्रश्न आहे, मराठी ग्रामरचा, याचं योग्य उत्तर आहे प्रयोजक क्रियापद. नंतर प्रश्न आला होता, भारतातील लोकसंख्येच्या दृष्टीने सर्वात मोठे राज्य कोणते? ऑप्शन होते महाराष्ट्र, झारखंड, बिहार की उत्तर प्रदेश. तर योग्य उत्तर आहे उत्तर प्रदेश. त्यानंतर भारतातील सर्वात पहिले रेल्वे कोणती? तर ऑप्शन होते मुंबई ते ठाणे, मुंबई ते कुर्ला, पाचोरा ते जामनेर, गुलबर्गा ते लातूर. तर याचं योग्य उत्तर आहे मुंबई ते ठाणे. त्यानंतर नेक्स्ट प्रश्न होता, महाराष्ट्र राज्याचा राज्य प्राणी कोणता? तर जोशा जोशात वाघ करून टाकसान, तर वाघ हा भारताचा आहे, महाराष्ट्राचा कोणता आहे? शकरू आहे. आणि हत्ती हा कोणता आहे? तर आपला वारसा प्राणी आहे. काय? हेरिटेज ॲनिमल म्हणतो आपण त्याला. नंतरचा प्रश्न आहे, कमळ या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? ऑप्शन होते कांचन, शशी, पियुष आणि सरोज. तर बघा हे वरचे तिन्ही वेगळे आहेत, याचं योग्य उत्तर आहे सरोज. सरोज किंवा पंकज म्हणजेच काय होते? कमळ. त्यानंतरचा प्रश्न आहे, 2019चा महाराष्ट्र भूषण पुरस्कार कोणाला मिळाला? बघा 2019चं करंट अफेअर विचारलं, कुठेच लॉजिक नाही. तर याचं योग्य उत्तर आहे राम सुतार. नंतरचा प्रश्न आला होता, भारताची प्रथम अशोक चक्र विजेती महिला मरणोत्तर कोण आहे? ऑप्शन होते कल्पना चावला, विमला देवी, पुनिता अरोरा किंवा नीरजा भानोत. तर योग्य उत्तर आहे याचं ऑप्शन क्रमांक 4, ते म्हणजे नीरजा भानोत. नंतरचा प्रश्न होता, गुरुत्वाकर्षणाचे नियम सर्वप्रथम कोणी मांडले? ऑब्व्हियसली सोपी आहे, ॲपलवाला प्रश्न आहे हा. तर ऑप्शन आहे गॅलिलिओ, रामानुजन, न्यूटन की जॉन्सन. तर याचं योग्य उत्तर आहे 3 नंबरचं, ते म्हणजे न्यूटन. नंतरचा प्रश्न आला होता, रॅम या शब्दाचा पूर्ण विस्तार म्हणजे फुल फॉर्म काय आहे? तर याचा फुल फॉर्म काय आहे? Random access memory. नंतरचा प्रश्न आला होता, नटसम्राट नाटक कोणी लिहिले? ऑप्शन होते विष्णू सखाराम खांडेकर, राम गणेश गडकरी, त्यानंतर नारायण सीताराम फडके आणि विष्णू वामन शिरवाडकर. म्हणजे विवा शिरवाडकर यांनाच काय म्हणतात? कुसुमाग्रज हे म्हणतात. आणि योग्य उत्तर काय आहे? विवा शिरवाडकर. विष्णू वामन शिरवाडकर यांनी काय नटसम्राट हे नाटक लिहिलेले आहे. नंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती नदी बंगालच्या उपसागराला मिळत नाही? म्हणजेच काय सांगितलेलं आहे त्यांनी? अरबी समुद्राला मिळते. तर गोदावरी अरबीला मिळते नाही, बंगालला. ब्रह्मपुत्रा बंगालच्या, गंगा नदी सुद्धा बंगालच्या उपसागराला. परंतु जी नर्मदा नदी आहे मध्य प्रदेशमधून महाराष्ट्रामध्ये येते, महाराष्ट्राच्या नंदुरबार सीमेवरून जवळपास 54 ते 52 किलोमीटर प्रवास करून नंतर गुजरातमध्ये जाते आणि अरबी समुद्राला जाऊन मिळते. म्हणजे योग्य उत्तर कोणतं आहे आपलं? नर्मदा. त्यानंतरचा प्रश्न आहे, या समासात दोन्ही पदे प्रमुख असतात, द्वंद्व समास, तत्पुरुष, बहुव्रीही की अव्ययीभाव. चार जे समास असतात त्यातला योग्य उत्तर आहे आपलं द्वंद्व समास. दोन्ही समास काय असतात? प्रमुख असतात. नंतर असते आपलं ते म्हणजे अव्ययीभाव समास. अव्ययीभाव समासामध्ये जर बघितलं आपण तर प्रथम पद काय असते?
प्रमुख असते. बहुव्रीही समासामध्ये एकही पद काय असते? एकही पद हे काय म्हणतात प्रमुख नसते, म्हणजे गौण असतात दोन्ही पदे. तत्पुरुष समासामध्ये काय असतात? तत्पुरुष समासामध्ये दुसरं पद काय असते? प्रमुख असते. तर आपल्याला प्रश्न होता समासात दोन्ही पदे प्रमुख, तर ते कोणतं? द्वंद्व समास. नंतरचा प्रश्न बघू, रयत शिक्षण संस्थेची स्थापना कोणी केली? हॉट प्रश्न आहे, याच्यावर भरपूर प्रश्न आलेले आहेत. तर योग्य उत्तर आहे कर्मवीर भाऊराव पाटील यांनी रयत शिक्षण संस्थेची स्थापना केलेली आहे. नंतरचा प्रश्न आहे, मोगादिशू ही कोणत्या देशाची राजधानी आहे? रोमानिया, सोमालिया, अर्मेनिया, अर्जेंटिना. तर याचं योग्य उत्तर आहे सोमालिया. आता हाच प्रश्न का विचारला असेल याचं जर लॉजिक लावलं तुम्ही तर अलीकडे भ्रष्टाचाराचा निर्देशांक आलेला आहे, त्याच्यामध्ये या सोमालियाचं नाव आहे, म्हणून हा करंट अफेअरच्या दृष्टिकोनातून मोगादिशू हे राजधानी सोमालियाची आहे असा प्रश्न विचारलेला आहे. नंतरचा प्रश्न आहे, रघुराम राजन कोणत्या क्षेत्राशी संबंधित होते? जीवशास्त्र, भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र की अर्थशास्त्र? तर याचं योग्य उत्तर आहे अर्थशास्त्र, कारण की रघुराम राजन हे आपली जे RBI आहे या RBIचे माजी गव्हर्नर आहेत. नंतरचा प्रश्न बघितला आपण तर मराठीचाच होता, मराठी ग्रामरचा. आपल्या तोंडावाटे निघणाऱ्या मूल ध्वनींना आपण काय म्हणतो? बेसिक प्रश्न आहे तो म्हणजे वर्ण. नंतर प्रश्न आला होता मुंबई विद्यापीठाची स्थापना केव्हा झाली? हा रिपीट झालेला प्रश्न आहे, किती? 1957ला. त्यानंतर बारोमास या कादंबरीचे लेखक कोणते? तर बारोमास या कादंबरीचे लेखक ऑप्शन होते आपल्याला विवा शिरवाडकर, डॉक्टर सदानंद देशमुख, बहिणाबाई चौधरी की नादो महानोर. तर याचे योग्य उत्तर आहे डॉक्टर सदानंद देशमुख यांनी बारोमास ही कादंबरी लिहिलेली आहे. नंतरचा प्रश्न आहे, कमवा व शिका या संकल्पनेचे मूळ जनक कोण? तर ऑप्शन आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, डॉक्टर पंजाबराव देशमुख की कर्मवीर भाऊराव पाटील. तर रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक ते म्हणजे कर्मवीर भाऊराव पाटील हे योग्य उत्तर आहे. नंतर जर प्रश्न बघितला तर हा सुद्धा रिपीट झालेला आहे. दास कॅपिटल हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिला? तर याच्यासाठी ऑप्शन आहेत आपल्याकडे Adam Smith, Karl Marx, Keynes आणि यापैकी नाही. तर याचं योग्य उत्तर आहे कार्ल मार्क्स. नंतरचा प्रश्न आहे, इतिश्री करणे म्हणजे काय? मराठी ग्रामरचा आला होता हा प्रश्न म्हणीवर. तर इतिश्री करणे म्हणजे काय? शेवट करणे. त्यानंतर सुरुवात करण्याला काय म्हणतो आपण? श्री गणेशा करणे. त्यानंतर नेक्स्ट प्रश्न आहे आपल्याकडे तो म्हणजे एकच प्याला या नाटकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? तर ते आहेत राम गणेश गडकरी. तर अशा प्रकारे हे 6 मार्चची काय आहे शिफ्ट आहे. पहिली शिफ्टमधलेच हे प्रश्न आहेत जवळपास, पहिल्या आणि हा पहिल्याच जवळपास धरू शकतो. तर या पहिल्या शिफ्टमधले सर्वच प्रश्न तुमच्यापर्यंत पोहोचण्याचं काम केलं आहे. चॅनलला नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढच्या शिफ्टचेही तुम्हाला जर प्रश्न लागत असतील तर सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनला दाबायला विसरू नका आणि कमेंट बॉक्समध्ये काही प्रश्न सुटले असतील तर ते टाकण्याचा प्रयत्न करा किंवा काही कळत न कळत चुका झाल्या असतील तर ते सुद्धा मेन्शन करा, म्हणजे नेक्स्ट व्हिडिओमध्ये चुका होणार नाही. धन्यवाद, भेटूया.